नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत डाळबट्टी, दाल बाटी चूरमा. ही बट्टी आपण बऱ्याच प्रकारे करू शकतो. तर मी आज एक प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढची बट्टी कशी बनवली जाते ते तुम्हाला कळेल आणि सुंदर नवीन नवीन रेसिपी तुम्हाला कळतील. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, ह्या आठवड्यात मी कोंबो वीक करते. कोंबो वीक म्हणजे यावेळेला आपण पूर्ण लंच बनवणार आहोत. जसं बट्टीसोबत वरण खाल्लं जातं, अशा वेगवेगळ्या रेसिपीज आहेत ज्याच्यासोबत काय खाल्लं जातं हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि सुंदर सुंदर रेसिपी सांगणार आहे. पटकन सबस्क्राईब करा. चला तर आपण आज बट्टी करून घेऊयात. त्यासाठी लागणारं साहित्य: 2 मोठ्या वाट्या कणिक, 1 मोठी वाटी रवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ, 2 चमचे धने, 2 चमचे बडीशोप, 1 चमचा ओवा, 2 चमचे बडीशोप, 2 चमचे धणे, मोहनपुरता लागणारे एक 4 चमचे तेल, 1 वाटी दही, 4 चमचे साखर. तर आपण सर्वात प्रथम हे सगळं दळून घेणार आहोत. 2 चमचे बडीशोप, 2 चमचे धने, 1 चमचा ओवा, ओवा 2 चमचे घालूयात, 1 चमचा जिरे. आता हे मिक्सरला दरदरीत दळून घेते मी. हे मी आता सगळं दळून घेतलं आहे. तर आपण आता मळण्याची सुरुवात करूया. 2 मोठ्या वाट्या कणिकमध्ये मी आता 1 वाटी रवा घालते. बट्टीच्या पिठाचं एक प्रमाण असतं, ते मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओत. तर आपण एक अर्धा चमचा हळद घालूया, चवीप्रमाणे थोडासा हिंग, चवीनुसार मीठ, 4 चमचे साखर, 1 वाटी दही आणि आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेलं सर्व मिश्रण यात टाकून देणार आहोत. आणि मोहनला म्हणून एक 4 चमचे तेल. यात आपण तेल आणि दही घातल्यामुळे आपली बट्टी मऊ आणि रुचकर होणार आहे. बरेच जण यात सोडा वापरतात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एक चिमूटभर सोडा पण घालू शकतात, पण मी आज नाही घालणार आहे. दही आणि तेलानेच किती सुंदर बट्टी होते ते तुम्ही पहा. आता मी हे मस्त घट्ट मळून घेते आणि मळून झालं की आपण याला एक अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. हे भिजवताना पाणी टाकण्याच्या पूर्वी आपण यात जे सगळं टाकलं आहे, ओवा, जिरे, तेल, दही, साखर, मीठ, हे सगळं पहिले कोरड्या पिठात छान एकजीव करून घ्यायचं आहे. असं छान एकजीव करायचं. मग आपण याला पाणी घालून घट्ट असं थोडंसं घट्ट छानसं भिजवून घ्यायचं आहे.
आपलं पीठ छान मळून झालं आहे. आपला खूप कडक पण नाही भिजवायचं आहे, कारण की यात रवा घातला आहे, रवा फुलतो. त्याला थोडं तेल लावून देते, अगदी थोडंसं. आणि याला आता आपण छानपैकी एक अर्धा तासासाठी झाकून ठेवूयात. आता हे पीठ मी झाकून अर्धा तास बाजूला करते. याच्यासोबत आता आपल्या बट्टीसोबत लागणार आहे वरण, ते मी आता करून घेते. वरणासाठी लागते हे एक वाटी तुरीची डाळ. कुकरमध्ये मी पाणी ठेवले आहे गरम करत. आता मी ही डाळ धुवून घेते. डाळ आता धुवून मी यात टाकून देते. आणि वरणाची डाळ कुकरमध्ये शिजते त्यावेळेलाच आपण जर त्यात थोडेसे, अगदी थोडेसे एक चमचाभर तेल आणि अगदी थोडीशी हळद घातली ना तर वरणाला खूप छान चव येते. तर याच्या 3 शिट्ट्या करून घेते. या पिठाला अर्धा तास झाला आहे म्हणून आता आपण याच्या बट्ट्या घडून घेणार आहोत. त्या पहिले मी एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम करत ठेवले आहे. जवळ एक 5-6 ग्लास पाणी आहे मोठ्या पातेलीत. आता हे पाणी उकळू द्यायला ठेवले आहे, तोपर्यंत आपण बट्ट्या घडून घेऊयात. असे छोटे छोटे गोळे करायचे, पोळीला घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा. तर अशा प्रकारे रगडून तेलाचा हात लावून अशा प्रकारे आपल्या दोघं हातांनी त्याला मोठी करून थोडंसं तेलाचं बोट लावून असं पोकळ असं त्याला आपण गोल करून घ्यायचं आहे. पोकळ गोल करायचा. असं एक एक करून आपण सगळ्या बट्ट्या घडून घेणार आहोत. या सर्व बट्ट्या छान घडून झाल्या आहेत आणि पाण्यालाही मस्त उकळी आली आहे. उकळत्या पाण्यात आपण आता ह्या एक एक करून बट्ट्या सोडून देऊयात. बट्ट्या आपल्या आता छान उकळत्या पाण्यात टाकल्या गेल्या आहेत. आता त्यांना लगेचच चमचा न टाकता 1 मिनिटात आपण याला चमच्याने अलगद चाळून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात 5 मिनिटात बट्ट्या किती छान फुगून आल्या आहेत. तेव्हाच आपण अलगद खालून बट्टींना वर करून घ्यायचं आहे. तर बट्टी खाली भांड्याला लटकू शकते. नाही लटकले आहे, मस्त उकळत आहेत. आता त्यांना एक 10 ते 15 मिनटं उकळू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात बट्ट्या आता आपल्या मस्त फुगून आल्या आहेत. ते आता पूर्ण झाले आहेत. त्यात आपण चेक कशा करायच्या, झाल्या आहेत की नाही झाल्या आहेत, तर आपण एका चाकूने त्याला टोचून पाहूयात.
चाकू अगदी क्लीन आहे, त्याच्यामुळे आपली बट्टी पूर्ण झाली आहे. आता आपण याला गॅस बंद करून देऊयात. म्हणजे आपण अशा एक एक करून ताटात काढून घेणार आहोत. आणि गार झाले की मग आपण याला मस्तपैकी याची बट्टी पूर्ण तयार करणार आहोत. आहेत तोपर्यंत आपण वरण करून घेऊयात. वरणाची डाळ छान झाली आहे, पाहूयात आपण आता. वा वा वा, चांगली शिजली आहे. मी तिला बाजूला घेते, एक भांडं ठेवते. आता वरणाची फोडणी करून घेऊयात. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता,
हे पावसात भिजले कपडे.
हिंग, एक चमचा काळं तिखट, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. आपण आता साधं पाणी घालूया, ग्लास साधं पाणी. यात आपण साधं पाणी घातलं आहे. आता ह्या थोड्या पाण्यात आपण चिंच घालूया. या वरणाला गोड आंबट वरण किंवा फोडणीचं वरण म्हटलं जातं. थोडा गूळ घालूया, एवढा गूळ घालायचा आहे. कोथिंबीर देते आताच टाकून. वरणाला चवीनुसार मीठ पण आताच देते, चवीनुसार मीठ. हे थोड्या पाण्यात आपण का टाकायचं आहे, हे थोड्या पाण्यात गूळ चिंच छान उकळून जाते. हे उकळलं की आपण मग यात वरण टाकणार आहोत. तोपर्यंत आपण आता बट्टी कशी कट करायची मी ते तुम्हाला सांगते. बट्टी गार झाली छान. आता हिला आपण टोस्ट शेपमध्ये कट करणार आहोत. हे मुलांना खायला मजा येते मस्त. खूप जाड नाही, खूप पातळ नाही कापायचे. पातळ कापल्या तर ते जळून जातात. एका बट्टीचे तुम्ही 4 तुकडे करू शकताय. पहा, या पद्धतीने आपण आता सगळ्या बट्ट्या कापून घेणार आहोत. वरण आता आपलं छान उकळत आलेलं आहे. आता मी त्यात साधं वरण टाकून देते.
आपण अजून 1-2 ग्लास पाणी घालणार आहोत. बट्टीसोबत वरण जरा पातळच चांगलं लागतं. सगळ्या बट्ट्या छान कापून झाल्या आहे. कढईत मी तेल ठेवलं आहे तापत. इकडे वरण उकळत आहे, तिकडे भात लावून दिला आहे. चला तर मग आपण आता बट्ट्या तळून घेऊयात. तेलात सावकाश बट्टी सोडायची आहे. 4-4 5-5 बट्ट्या करून आपण सर्व खरपूस छान तळून घेऊयात. बट्ट्या आपल्या सुंदर आणि अतिशय खरपूस तळून झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. तेल पूर्ण नितरून घ्यायचं. एक एक करून मी आता सगळ्या बट्ट्या तळून घेते. तेल पण आलेलं आहे आता. आता आपण गॅस बंद करून देऊयात. बट्ट्या पण तळण्या चालू आहेत. मी सुरुवातीच्या 4 बट्ट्या गार करत ठेवल्या होत्या. त्याचा आता मी तुम्हाला डाळ बाटी चुरमा कसं बनवायचं ते सांगते. बट्ट्या गार झाल्या आहे. तुम्ही पाहू शकता बट्टे अतिशय सुंदरच खुसखुशीत झाली आहे. हे पहा, मध्ये चिकट राहिली नाही, कच्ची राहिली नाही. हे पहा, आता आपण याचा तुकडे करून आपण या एका मिक्सरच्या जारमध्ये 4 बट्ट्या टाकून घेते. अतिशय सुंदर बट्टी झाली आहे. यात आपण 3 काजू घालणार आहोत, 3 बदाम घालूया, 1 वेलदोडा घालूया आणि अगदी थोडासा असा गूळ घालूया. मी आता याला मिक्सरला फिरवून घेते. चुरमा छान झाला आहे. तर बघा, मी तुम्हाला याला एका वाटीत आपण काढून घेऊया. डाळ बाटीची प्लेट रेडी झाली आहे. तर मी पहा तुम्हाला सांगते, बट्टी अशी थोडी चुरून घ्यायची, मस्त चुरल्या जाते. खूपच सुंदर बट्टी झालेली आहे. यावर तुम्ही टाकायचे वरण. आणि तुपाशिवाय तर बट्टी नाहीच, त्यामुळे बट्टीवर तूप, वरण भातावर तूप घालूया. वरणात तूप, चुरम्याची वाटी, 4 बट्ट्या नुसती खाण्यासाठी, तोंडी लावायला लोणचं, डाळ बाटी तुमच्यासाठी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.